कोण कोण आला मैदानात भाग दोन, कारण का बरेचसे नंदी शर्यत जमल्या असल्या कारणाने थोडे लेट मैदान येतात, तर आपण भाग दोन देखील दाखवतो. आताच बघूया नामांकित पण नंदी आपल्या मागे देखील आहेत. या ठिकाणी फलेगावकरांचा नखऱ्या आणि सुंदर देखील आहे, तर त्यांना विचारू थोडा. बघू शकता आताच नुकताच राहुल भाई मैदानात आलेले आहेत. त्यांचा उपवास चालल्यामुळे ते थोडे लेट आलेले आहेत. बघू थोड्या वेळात आपण त्यांची बाईट घेण्याचा वगैरे प्रयत्न करू. आणि मथुर आणि राहुल भाई फलेगावकरांची इथं सर्व टीम बसलेली आहे. अभिषेक, आज काय नियोजन आहे? कोण कोण आलेत? कोणते कोणते नंदी आहेत?
काय नाही, जमले शरद ना, बॅनर बघितलं नाही.
जमले ना? सुंदरजी जमले ना?
हो.
मी व्हिडिओ पण बनवतो त्यावरती चांगली एक. काय आज हीच गाडी पळणार आहे का?
नाही, बघू ना.
नियोजन वेगळा केलं काय?
हो, एक बैल सांगू ना.
आणि नखऱ्याची फेऱ्याला आणलाय का?
प्याऱ्याला आणलाय. हो.
बघू शकता मित्रांनो, नखऱ्या आणि सुंदर मैदानात दाखल. बघू शकता मिलिंददादा पाटील यांची हिंदकेसरी बैल या मैदानात आलेली आहेत. त्या ठिकाणी Maharashtra champion Japan public king Teja आणि स्वर्गीय तात्या, त्यासोबत Harnya आणि भुंगा ही गाडी सावकार ग्रुप आणि त्यासोबत मिलिंददादा पाटील आणि त्यांची बैल इथं समोरच आहेत. बघूया आपण थोडी थोडी बाईट घेऊया. बघू शकता जो कोठारीकरांचा सोन्या पलतो, जो सोन्या लकी ग्रुप आहे त्यांचा जो लकी बैल होऊन गेला, त्याचा मागील काही दिवसापूर्वी एक प्रथम पुण्यस्मरण होऊन गेला. तर आपण आपल्या चॅनलतर्फे ज्या लकीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोय आणि पाहू शकता त्यांचीच ही धावण चालू ठेवण्यासाठी आता सोन्या कार्यरत आहे मैदानामध्ये. आज सोन्या तरी मैदानात आलेला आहे, पण बघूया भुंगा पण मैदानात आहे का. तर मित्रांनो, शर्यतीचा आनंद काय असतो, मस्तपैकी मन मिळवपणे जेवणाची हे केलेले आहे. मामा मामा एक विचाराचा झाला ना,
राहणार नाही याच्यावर.
नाही नाही, हो मालक आहे. मी कसला मालक आहे? फुकटचा मला तुम्ही मालक बनवलाय. मी मालक नाही बाबू.
ते जाऊन द्या, पण मिस you lucky का लिहिलाय त्या बैलावरती ते सांगा मला.
आमचा लक्की गेल्या वर्षी पाच तारखेला वारलेला आहे.
काल पुन्हा येत होते.
काल पुण्यतिथी होती त्याची, त्याच्यामुळे त्याची आठवण म्हणून मी शोला कळवली.
आणि कायमस्वरूपी आठवा बघा, मामा प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतात.
कायम सर्व तो जाणारच नाही आठवण, तो काय दिल में है.
चालेल
दिल में होने वाला कभी निकलते नहीं.
बघा मित्रांनो, सोन्या आपला आणि कायम आठवणी राहणारा लकी. शकता फायर मैदानात उतरलेला. आता काय सांगाल फायरची प्रतिक्रिया?
काय नाही, आताच त्याला मैदानात घेऊन गेलतो आम्ही. मस्ती करतो तो अजून पण, पण आम्ही घेऊन गेलतो.
आणि मित्रांनो पाहू शकता,
बैल तसा शिस्तीला एकदम चांगला आहे. फक्त असं एवढंच आहे का त्याला अं, शिस्तीबात न्यायचं, शिस्तीबात आणायचं नाही का.
हो.
अजिबात त्याला कुठून त्या प्रकारचा त्रास द्यायचा नाही, काय नाही, काय नाही. बैल काय शिस्तीला चांगला आहे, स्वभाव स्वभाव चांगला आहे एकदम बैलाचा.
बापरे.
अरे
आणि गेल्या वर्षी एस वाय पीच्या सुंदरमध्ये पण चांगली गाडी मारलेली आहे त्यांनी बिंजोरची, आणि त्याच्यात पण त्यांनी म्हणजे चांगला प्रतिसाद दिलेला आहे सुंदरबरोबर.
आणि
मुंबईमध्ये पळालेला गेल्या वर्षी एस वाय पी श्री शेठ पाटील, नंदू शेठ भोईर वसत यांच्या सुंदरबरोबर पण पळालेला आहे आणि चांगला पळाला आहे.
आणि मित्रांनो ते मागे जे दादा उभे आहेत ना, ते याला तो पुण्यामध्ये जो घाटाचा मैदान होतो त्या ठिकाणी फायरला सोडायचं काम करतात.
हो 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 नेहमीच मी त्याच्यासोबतच असायचो आणि त्याला ज- झुपायचे काम किंवा झुपणे टाकायचं काम, जोत टाकायचं काम, ते सगळं आमच्याकडे असायचं नियोजन आमच्याकडे असायचं. पण आता तो सध्या तिकडून इकडे आल्यामुळं त्या दादांनी मला जरा रिक्वेस्ट केली का या म्हणून. संध्याकाळी आमची मिटिंग झाली, आलो बैलासोबत आलो. बघू आता इथून पुढं काय होईल ते.
चालेल दादा,
फर्स्ट टाइमच आहे आपला आता पण.
चालेल. सर, हा जो नंदी आहे त्याच्याबद्दल माहिती द्या ना पूर्ण.
नमस्कार. हा हा एस वाय पीचा श्रीशेठ पाटील, नंदुशेठ भोईर यांचा हा सुंदर आहे आणि गेल्या वर्षापासून प्रत्येक गुलालाचा मानकरी झालेला आहे आणि जे पण मैदानाला त्याला पैरा असतील, प्रत्येक मैदानाला त्याला वेगवेगळे पैरा असतात.
आणि एस वाय बी ग्रुपची खूप मोठी टीम आहे हा दादा.
हा खूप मोठी टीम आहे.
आज कोणते कोणते नंदी आणलेत काय?
आज अं, सुंदर आलाय, टायगर आलाय आणि Harnya पण आलाय.
आज बैला पण भरपूर आले.
हा, आणि प्रत्येकाला पैरे आहेत, ज्याला पैरे केलेले आहेत ते त्यांच्या दावणीला बांधलेले आहेत. आणि हा सुंदर फक्त ही आमची सर्व लाईन तर फायर परत ही आमचीच लाईन आहे.
चालेल का? त्या टेम्पो पण बघितलं तुमचा एस वाय पीचा.
हा, एस वाय पीचा टेम्पो पण बघितला.
चालेल चालेल.